निंबूसोबत ह्या वस्तू मिळवून रात्रीला लावाल ना, तर तुमच्या चेहऱ्यासोबत तुमचे काळे हात आणि पायांवर सुद्धा एका रात्रीतच निखार येऊन गोरे चिट्टे व चमकदार दिसणार. फक्त हात आणि पायच नाही तर जर तुमची बॉडी स्किन डार्क झाली आहे, उन्हामुळे टॅन झाली आहे, तर तुम्ही ह्या रेमेडीला वापरून तुम्ही तुमची पूर्ण बॉडी निखारू शकता, गोरे बनवू शकता फुल नाईटमध्ये. ह्या रेमेडीला वापरण्यासाठी एक लिंबू घ्यायचे आहे. एक लिंबूचे रस आपल्याला हवे आहे. गाईज, निंबूमध्ये vitamin C, bleaching property and citric acid भरपूर मात्रामध्ये असते, जे की आपल्या स्किनच्या मळ टॅनिंगला टिकू नाही देत व आपल्या स्किनला लाईटन व ब्राईटन बनवते. लिंबू आपल्याला कोणत्याही सीझनमध्ये मिळून जाणार, म्हणजे की लिंबू कोणत्याही सीझनमध्ये ग्रो होत राहते. 12ही महिने लिंबू आपल्याला झाडावरती इझिली मिळून जाते. मीन्स that निंबू कोणत्याही सीझनचे मोहताज नाही राहत, म्हणजे की झाडावरती तुम्हाला 12ही महिने निंबू दिसणार आणि मार्केटमध्ये पण अवेलेबल राहतात निंबू 12ही महिने. तर निंबू मधातून कापून निंबूचा पूर्ण रस आपल्याला पिळून घ्यायचा आहे काचेच्या कटोरीमध्ये. तुमच्याकडे काचेची कटोरी नसेल तुम्ही कोणतीही घेऊ शकता, तसं काही नाही आहे. रेमेडी बनवायला आपल्याला फक्त कटोरी पाहिजे, ते काचेची राहो की स्टीलची राहो, कोणतीही कटोरी असले तरी चालेल. निंबूचा पूर्ण रस मी पिळून घेतलेला आहे कटोरीमध्ये आणि निंबूच्या रसासोबत त्याच्यामध्ये आलेले आहे निंबूच्या बिया. तर निंबूच्या बियाचे आपल्याला काहीच काम नाही आहे, तर ह्या बिया बाजूला काढून घेऊया. तुम्ही खूप सोप्या पद्धतीने खूप इझिली हात पायावरची काळेपणा काढू शकता. त्यासोबतच फेसला पण लावण्यासाठी ही रेमेडी यूज करू शकता. घरच्या घरीच आपण निंबूने आपल्या स्किन टॅनिंगला रिमूव्ह करू शकतो. जसे की देवाने दिलेले एक वरदानच आहे निंबू आपल्याला. निंबूपासून खूप सारा फायदा होतो आपल्या शरीरासाठी पण. सेकंड यामध्ये ॲड करायचे आहे 1 पिंच ऑफ टर्मरिक. स्किनवर होणाऱ्या इन्फेक्शनला वाचवते व स्किनला निखार येण्यास मदत करते. तर टर्मरिक टाकल्यानंतर याला छान मिक्स करून घ्यायचे आहे. तुम्ही उन्हामध्ये जात असाल तर डायरेक्ट सनरेज आपल्या चेहऱ्यावरती इफेक्ट करते, तर आपल्याला चेहऱ्याला प्रोटेक्ट करणं आपलं काम आहे. तर ह्या पद्धतीने ही रेमेडी आपल्याला चेहऱ्याला प्रोटेक्ट करणार, म्हणजे सन टॅनिंगला रिमूव्ह करण्याचे काम करणार. तुम्हाला ही रेमेडी बनवण्यासाठी घरीच वस्तू मिळून जाणार, टेन्शन घेण्याची काहीच गरज नाही आहे. तुम्हाला वाटत असेल की खूप महागाच्या वस्तू इथे मी वापरलेल्या आहे, तर असं काही नाही आहे. घरच्याच वस्तू मी इथे घेतलेल्या आहे. तर खूप कमी खर्चामध्ये ही रेमेडी बनवून तयार होणार आहे. ह्या रेमेडीने खूप इझिली ग्लासी लुक येणार, त्यासोबतच तुमची स्किन निखरायला लागेल, त्यासोबतच जशी तुमची स्किन टोन आहे त्याच पद्धतीने तुमची ब्राईट व्हायला लागेल, शाईन व्हायला लागेल. इतकी छान ही रेमेडी होणार आहे. तर तुम्ही एकदा हे रेमेडी नक्कीच ट्राय कराल आणि अशा लोकांनासुद्धा शेअर करा ज्या लोकांना ब्युटी प्रॉब्लेम्स आहे, त्यांनासुद्धा हे व्हिडिओ हेल्पफुल राहणार. म्हणून सांगते, ही रेमेडी एकदा नक्कीच ट्राय कराल. सगळे तुम्हाला विचारणार की तुम्ही काय यूज केले. त्यानंतर यामध्ये ॲड करायचे आहे 1 टेबलस्पून कोकोनट ऑइल. हे आपल्या स्किनवरचे डाग धब्बे लाईटन करते, त्यासोबतच आपल्या बॉडीवरती स्ट्रेच मार्क्स झाले असतील हे रेमेडी त्याला पण गायब करण्यास हेल्प करते. फायनली तुम्ही यामध्ये 2 टेबलस्पून राईस वॉटर ॲड करायचे आहे. त्यानंतर व्यवस्थितपणे मिक्स करायचे आहे. राईस वॉटर आपल्या स्किनला हेल्दी बनवते, यंग बनवते, ग्लोईंग बनवते व त्यासोबतच यंग लुकिंग स्किन देण्यासही मदत करते. आता ह्या चारही इन्ग्रेडियंट्सला व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊया. जेव्हा हे सारे इन्ग्रेडियंट्स एकसाथ मिक्स होऊन जाते तर हे तुमच्या डार्क स्किन कॉम्प्लेक्शनला निखारण्यास खूपच फास्ट मदत करते. आपल्या बॉडी स्किनला खूप गोरे बनवते. हे सगळ्यात आधी तुमच्या बॉडीवरती सूट होण्याचे काम करते. त्यासोबतच तुमच्या स्किनला खूपच मॉइश्चराईज करण्याचे काम करणार, ज्यामुळे तुमच्या स्किनचे डलनेस, ड्रायनेस दूर व्हायला लागणार. त्यासोबतच स्किनचे पिगमेंटेशन, darkspot रिमूव्ह व्हायला लागते. आणि जेव्हा तुम्ही कंटिन्यू यूज करणार, अप्लाय करणार, तेव्हा तुमची skin tone naturally brighten up व्हायला लागेल, लाईटन अप व्हायला लागेल. तुमच्या स्किनवर स्किन टॅनिंग असेल तर हे त्याला पण रिमूव्ह करणार. म्हणजे तुमची स्किन काय होत आहे, lighten, brighten, spotless, glowing, radiance, स्किनवर सर्व प्रॉब्लेम्स दूर करणार हे एकच रेमेडी. स्किन प्रॉब्लेम अनेक, उपाय एकच. तर तुम्हाला रात्री झोपण्याच्या आधी याला लावून मसाज करायची आहे. ह्या रेमेडीला लावून सर्क्युलर मोशनमध्ये मसाज करायची आहे. लावल्यानंतर ओव्हरनाईट ठेवा आणि दुसऱ्या दिवशी मॉर्निंगला धुवून टाका, वॉश करा. वॉश केल्यानंतर तुम्हीच तुमच्या स्किनवरती फरक बघाल. तुमची skin lighten, brighten, spotless, glowing, radiance, स्किनचे सर्व प्रॉब्लेमच दूर होणार. I hope तुम्हाला व्हिडिओ छान वाटली असणार, तर व्हिडिओला लगेचच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला पण ऑल करा, कारण जे पण माझी हेल्पफुल व्हिडिओ राहणार त्याची नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळणार. Thank you for watching.